नमस्कार. भारतीय रेल्वेने एक जबरदस्त संधी आणली आहे आणि आज आपण याच संधीबद्दलची सगळी माहिती एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर सुरुवातच करूया एका मोठ्या आकड्याने. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डने ग्रुप डी म्हणजे लेव्हल वन पदांसाठी तब्बल बावीस हजार एकशे पंच्याण्णव जागा जाहीर केल्या आहेत. हो, बावीस हजारांपेक्षा जास्त जागा. ही खरंच एक खूप मोठी संधी आहे. ह्या सविस्तर आढाव्यामध्ये आपण जी अधिकृत जाहिरात आहे, म्हणजे C E N zero nine twenty twenty five, तिच्यातला प्रत्येक लहान मोठा तपशील पाहणार आहोत. म्हणजे मग आपल्याला हे ठरवता येईल की ही संधी आपल्यासाठी योग्य आहे की नाही. बरं, मग आता प्रश्न येतो की नेमक्या कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या आहेत या? चला मग उपलब्ध असलेल्या काही मुख्य पदांवर एक नजर टाकूया. इथे बघितल्यावर एक गोष्ट तर लगेचच लक्षात येते की ट्रॅक मेंटेनर पदांची संख्या सगळ्यात जास्त आहे, म्हणजे तब्बल अकरा हजारांपेक्षा जास्त. पण त्यासोबतच pointsman B, assistant S N T, C and W अशा अनेक महत्त्वाच्या पदांसाठी सुद्धा भरपूर जागा आहेत. चला आता पुढे जाऊया आणि बघूया की ह्या पदांसाठी अर्ज करायला नेमकी काय पात्रता असली पाहिजे. पात्रतेचे निकष खूपच सोपे आणि सरळ आहेत, हे विशेष. एक जानेवारी दोन हजार सव्वीसला वय अठरा ते तेहतीस वर्षांच्या मध्ये असावं लागतं आणि शिक्षण फक्त दहावी पास किंवा तुमच्याकडे नॅशनल अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट असेल तरीही चालतं. ठीक आहे, समजा आपण पात्र आहोत, तर मग पुढची पायरी म्हणजे अर्ज व्यवस्थित भरणं. चला तर मग बघूया की त्यासाठी काय काय लागणार आहे. आता फीबद्दलची एक महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया. बघा, जनरल आणि ओबीसी उमेदवारांसाठी सुरुवातीला पाचशे रुपये फी आहे. पण एकदा का तुम्ही कम्प्युटरवरची परीक्षा दिली की त्यातले तब्बल चारशे रुपये तुम्हाला परत मिळतात. आणि बाकीच्या कॅटेगरीजसाठी तर जेवढी फी आहे, म्हणजे दोनशे पन्नास रुपये, ती पूर्णपणे परत मिळते. अर्ज भरताना कोणतीही गडबड होऊ नये यासाठी ही सगळी कागदपत्र आधीच तयार ठेवा. म्हणजे तुमचा लेटेस्ट फोटो, सही, आधार कार्ड, दहावीची गुणपत्रिका आणि हो, फी परत मिळवण्यासाठी बँक डिटेल्स, हे सगळं स्कॅन करून तयार ठेवलं की प्रक्रिया एकदम सोपी होते. वेळेचं गणित खूप महत्त्वाचं आहे, नाही का? त्यामुळे चला या सगळ्या महत्त्वाच्या तारखा आपल्या कॅलेंडरमध्ये आत्ताच नोंदवून घेऊया. इथे लक्षात ठेवण्यासारखी सगळ्यात महत्त्वाची तारीख म्हणजे दोन मार्च. ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, हे पक्क लक्षात ठेवा. त्यानंतर फी भरण्यासाठी दोन दिवस जास्त मिळतील, पण अर्ज मात्र दोन मार्चपर्यंतच करायचा आहे.
तर मग अर्ज भरून झाला की पुढे काय? नोकरी मिळेपर्यंतचा हा प्रवास नक्की कसा असणार आहे?
निवड प्रक्रिया अगदी स्पष्ट आहे. एकूण चार टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. सगळ्यात आधी कम्प्युटरवर एक परीक्षा होईल, ज्याला सी बी टी वन म्हणतात. त्यात पास झालात की मग शारीरिक चाचणी म्हणजे पी ई टी. तो टप्पाही पार केला की मग तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होईल आणि सगळ्यात शेवटी असेल मेडिकल तपासणी.
तर ही होती या मोठ्या रेल्वे भरतीबद्दलची सगळी महत्वाची माहिती. आता पुढचं पाऊल तुम्हाला उचलायचं आहे. आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि एका सुरक्षित करिअरच्या दिशेने आपला प्रवास सुरू करा. खूप खूप शुभेच्छा.